नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. नुकतंच म्हणजे आता एक दोन दिवसामध्ये भारताबाहेर जाणं होणार आहे. ट्रम्प यांच्या गावाला जाते आहे आणि कदाचित व्हिडिओ करण्यामध्ये खंड पडणार आहे, खंड तर नक्कीच पडणार आहे. तिथे गेल्यानंतर शक्य होईल तसे व्हिडिओ बनवेन, अन्यथा थोडीशी गॅप पडणार आहे. परंतु निघण्यापूर्वी काही व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते आहे, त्याच्यामधलाच हा व्हिडिओ आहे. कारण 2-3 महत्वाच्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यातली एक गोष्ट, घटना तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण रशियावरती जे ड्रोन हल्ले केले युक्रेननी आणि त्यांची अनेक लढाऊ विमानं नष्ट केली, त्यांचे जे न्यूक्लिअर कमांड म्हणतो आपण त्याच्यामध्ये वापरली जाऊ शकतील अशी विमानं त्यांचा उद्ध्वंस करण्यात आला आणि हे सगळं रशियाच्या अगदी आतपर्यंत जाऊन ते ड्रोन कसे पुरवले काय याच्यावरती मी व्हिडिओ केला होता. तेव्हा या घटनेनंतर पुतीन निश्चित प्रतिक्रिया देणार याची तर सगळ्यांनाच खात्री होती, कारण अशा प्रकारे एका मोठ्या देशाचं नाक कापलं जाणं ही खूप मोठी घटना होती आणि त्याच्यावर पुतीन स्वस्थ बसणं शक्यच नव्हतं. ह्यानंतर <clears throat> म्हणजे ज्या लोकांनी हल्ला घडवला त्यांची अपेक्षा काय होती? त्यांची अपेक्षा हीच होती, त्यांनी न्यूक्लिअर थ्रेशोल्ड ओलांडलेला होता. रशियाने सुद्धा एक नवा डॉक्ट्रिन तयार केलेला आहे न्यूक्लिअर, आणि त्याच्यामध्ये बसेल अशा पद्धतीचा हा हल्ला मुद्दामून करण्यात आला. तुमची खोड काढण्यासाठीच जणू काही हल्ला झाला असं तुम्हाला दिसून येईल. याच्यावरती मी अगदी खूप विस्ताराने बोललेली होते की ट्रम्प यांना कसं अंधारात ठेवलं गेलं आणि डीप स्टेटनी काहीही न सांगता हे सगळे हल्ले कसे केले. आणि खुद्द हे सुरुवातीच्या काळामध्ये नुसते अंदाज होते, परंतु ते पुढे अंदाज न राहता त्यांच्या ज्या प्रेस सेक्रेटरी ज्या आहेत त्यांच्याकडून सुद्धा याला दुजोरा मिळाला की यासाठी ट्रम्प यांनी आपली परवानगी दिलेली नव्हती. इतका स्पष्ट दुजोरा आल्यानंतर आता मात्र अमेरिकेमधलं डीप स्टेट आणि त्यांचं अध्यक्ष यांच्यामध्ये जे काही अंतर आहे त्या अंतरावरती तर शिक्कामोर्तब नक्कीच झालेला आहे, परंतु एक प्रकारे अमेरिका म्हणजे पाकिस्तान बनले की काय असा प्रश्न तुम्हाला किंवा मला पडू शकतो. कारण तिथे जसे निवडून आलेल्या पंतप्रधानाला धाब्यावर बसवायचं आणि लष्कर प्रमुख जो असतो तो आपल्या मनासारखे निर्णय घेत जातो आणि त्या राबवत सुद्धा जातो. हा जसा तिथे शिरस्ता आहे असाच काही शिरस्ता अमेरिकेमध्ये पडणार आहे का अशी शंका यावी असं सगळं हे सगळं वर्तन घडलेलं दिसून येतंय आपल्याला.
मी अजिबात अतिशयोक्ती करत नाहीये. कारगिल युद्धाच्या आधी वाजपेयी आणि शरीफ यांची भेट झाली, लाहोर यात्रा झाली आणि एक सामंजस्याचं वातावरण तयार झालेलं होतं. त्या वातावरणामध्ये पाठीत सुरा खुपसण्याचं काम हे तत्कालीन लष्कर प्रमुख जनरल मुशर्रफनी केलं. कारगिलचं युद्ध ओढवून आणलेलं होतं. तेव्हा पॉलिटिकल प्रयत्न सामंजस्याचे विरुद्ध युद्धखोरी ही परिस्थिती ही पाकिस्तान सारख्या गुंड देशाला शोभून दिसते, पण तशी अमेरिकेमध्ये असणं ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. कारण अर्थात शेवटी पाकिस्तानची लष्करी सामर्थ्य ते काय आणि अमेरिकेचं किती मोठं, ज्या देशाचे संपूर्ण जगभरामध्ये 700हून अधिक तळ आहेत लष्करी, अशांच्या हायकमांडमध्ये आणि त्यांच्या सैन्याच्या हुकमतीचा जो सगळा शिरस्ता आहे त्याच्यामध्ये जर का एवढा मोठा छेद गेलेला असेल तर ती गंभीर गोष्ट असते. आणि ही जी चिथावणी देणारी जी घटना होती ती महत्वाची होती, <clears throat> कारण त्यांनी जाळं फेकलेलं होतं की पुतीन यांनी ती बेट घ्यायची. बेट म्हणजे आपण मासा गळाला लागतो म्हणतात ना, तसा तुम्ही गळ टाकून बसता तिकडे आणि माशाने गळ पकडला की त्याला वर खेचून काढायचा, अशी पुतीनची अवस्था करायची. हा अगदी गेल्या वेळेला सुद्धा हेच घडलं. युक्रेन नेटोचा मेंबर होणार, मेंबर होणार म्हणून इतक्या अवया झाल्या. त्याला पुतीननी दाद देण्याची गरज नव्हती, परंतु त्यांनी दिली ती आणि काय परिस्थिती ओढवून आलेली आहे आपण बघतोय. तेव्हा तेव्हा मासा गळाला लागला. पण आताचा जो प्रसंग होता, मी म्हटलं त्याप्रमाणे त्यांचा न्यूक्लिअर थ्रेशोल्ड सुद्धा ओलांडला गेलेला होता. आणि ह्यानंतर चर्चांवरती चर्चा होत होत्या की पुतीन कारवाई तर निश्चित करणार, फक्त ते अणुयुद्धाला सुरुवात करतील का, आणि कन्व्हेन्शनल न्यूक्लिअर वॉरहेड्स त्यांनी समजा वापरली नाहीत तर निदान टॅक्टिकल न्यूक्लिअर वेपन्स जी आहेत ती वापरली जातील का, याच्यावर सुद्धा चर्चा चालू होती. परंतु असं जर का पुतीननी केलं असतं तर डीप स्टेटच्या हातामध्ये आयतं हत्यार मिळालं असतं. म्हणून अशा वेळेला जेव्हा शत्रू तुम्हाला ललकारत असतो, आव्हान देत असतो, तेव्हा त्याच्या टर्म्सवरती युद्ध करायचं नसतं. युद्ध आपल्या टर्म्सवरती झालं पाहिजे, आपल्याला योग्य वाटेल अशा वेळी झालं पाहिजे, अशा ठिकाणी झालं पाहिजे आणि अशा मोठ्या प्रमाणावर झालं पाहिजे, त्याची व्याप्ती आधी ठरली पाहिजे. या सगळ्या गोष्टींची व्याख्या ही आधीच म्हणजे 2021 युद्ध, 22 युद्ध सुरू झालं तेव्हा पुतीन यांच्याकडून केली गेलेली नव्हती, परंतु आता मात्र त्यांनी संयम बाळगला. संयम याचा अर्थ असा नाही की ते हाताची घडी तोंडावर बोट घेऊन बसलेले आहेत. युक्रेनवरती अतिशय भीषण हल्ले त्यानंतर रशियाने चढवलेले आहेत, त्याची सगळी वर्णनं आपण बघितली. पण कुठेही पुतीननी आपण न्यूक्लिअर थ्रेशोल्ड न ओलांडण्याची एक लक्ष्मण रेषा पाळलेली आपल्याला दिसते.
हे हल्ले होण्याआधी म्हणजे रशियानी प्रत्युत्तर द्यायच्या आधी डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन यांची फोनवरून बातचीत झाली अशी एक बातमी आलेली होती आणि त्याच्यामध्ये अर्थातच काय परिस्थिती आहे ह्याच्यावरती दोन्ही नेत्यांचा विचार झाला असेल. लक्षात घ्या की ही जी ट्रम्प यांची जी अवस्था झालेली आहे की त्यांची अवमानना झालेली आहे एक प्रकारे, त्यांना कोणी जुमानत नाही, लष्कर जुमानत नाही, नेटो जुमानत नाही. ही एका अमेरिकन अध्यक्षासाठी अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे असं मी समजते. पुतीन यांना ही परिस्थिती समजते, परंतु त्यांना हे पण समजतं की आजच्या घडीला जर का संपूर्ण अमेरिकन प्रशासनामध्ये हा जो काही सावळा गोंधळ आहे त्या गोंधळाला थोडा तरी विराम देण्याची इच्छा असलेला नेता जर कोण असेल तर तो डोनाल्ड ट्रम्प आहे. मी म्हटलं त्याप्रमाणे डोनाल्ड ट्रम्प यांना अनेक वेळेला समझोता करावे लागतात, पण तरी देखील ज्याला मी म्हणेन की 100 अशी उदाहरणं आहेत की जेव्हा विरोधाची पाळी येणार आहे त्यातली 5, 10, 15 जरी ट्रम्प थांबवू शकले तरी देखील ती आपल्यासाठी खूप मोठी मदत असेल हे पुतीन जाणतात. आणि म्हणून ह्या सगळ्या क्रमामध्ये किती आज ट्रम्प यांनी सांगितलं मी परमिशन दिलेली नव्हती, मला हे माहिती नव्हतं, 1.5 वर्षापासून हल्ल्याचं आयोजन चालू आहे आणि CIA ला माहिती नाही असं होत नसतं, पेंटागॉनला माहित नाही असं होऊ शकत नाही. नेटोचे प्रमुख स्वतः ट्रम्पना भेटून गेले, त्यांनी ह्या काही गोष्टी सांगायला पाहिजे होत्या, परंतु यातलं काहीही झालेलं आपल्याला दिसत नाहीये. तेव्हा ट्रम्प यांची जी अवस्था आहे त्या अवस्थेमध्ये त्यांना आपण साथ दिली पाहिजे, आपला हात त्यांच्या मदतीला असेल तर ते तिथे काहीतरी त्यांना गप्प बसवण्याची कारवाई करू शकतात. हा जो चाणाक्षपणा, धूर्तपणा जो आहे तो पुतीननी दाखवला, ह्याच्यासाठी त्यांचं कौतुक करायला पाहिजे. आणि केवळ याच्यासाठीच करायचं असं नाही, हा तर राजकीय चातुर्याचा भाग झाला, धुरंधरपणाचा भाग झाला, तुमच्या एक स्टेट्समनशिप ज्याला म्हणतात तशी त्यांनी दाखवली हेही आपण म्हणू शकतो. परंतु एका त्यांच्या निर्णयामुळे जर का संपूर्ण जग अणुयुद्धाच्या खाईमध्ये लोटलं गेलं असतं तर काय झालं असं विचार करा. आणि म्हणून संपूर्ण मानव जातीला त्या भीषण संकटामधून वाचवायचं काम पुतीन यांनी केलेलं आहे. त्यांच्या पुरुषार्थाला आव्हान देण्यात आलं आणि त्या आव्हानाला आपण बळी न पडता तरी सुद्धा शिक्षा मात्र त्यांना झाली पाहिजे आणि योग्य समज मिळाली पाहिजे, इतपत त्यांनी त्याचं प्रत्युत्तर दिलं. याच्यासाठी खरे म्हणजे पुतीन यांचं अभिनंदन करायला पाहिजे.
मी यापूर्वी सुद्धा जे व्हिडिओ केले त्याच्यात मी म्हटलं होतं की ट्रम्प हे डीप स्टेटच्या पकडीमध्ये आहेत, जबरदस्त मगरमिठीमध्ये आहे. आणि ते तुम्ही म्हणाल की असं का, ते विरोध का नाही करत? विरोध करत आहेत मित्रांनो, पण काही ना काही ठिकाणी तुम्हाला समझोता करावा लागतो. चार गोष्टी त्यांच्या ऐकायच्या, तीन गोष्टी आपल्या पुढे करायच्या, अशी पावलं टाकत टाकत माणसाला पुढे जावं लागतं. आणि म्हणून तुम्ही बघाल मध्ये मध्ये मी एपिस्टाईन फाईल्स ज्या आहेत त्या जाहीर करणार आहे. हे जाहीर करण्याचं जे प्रकरण जे होतं, म्हणजे एपिस्टाईन म्हणजे ते प्रकरण तुम्हाला माहिती असेल की निष्पाप बालक ती त्यांना घरातून पळवून न्यायची आणि त्यांना कोणी वाली नाही अशी मुलं ही सेक्शुअल ऑफेन्सेससाठी वापरली जायची आणि त्याच्यासाठी वरिष्ठातल्या वरिष्ठ वर्तुळामधले राजकारणी, बिझनेसमन, सर्व वॉक्समधले लोक, सर्व पेशामधले लोकांना त्या बेटावर न्यायचं आणि त्यांच्याकडून ही कृत्य करून आणायची, त्याचं रेकॉर्डिंग करायचं आणि मग त्यांना ब्लॅकमेल करायचं. हा सगळा जो उद्योग होता त्याला एपेस्टाईन प्रकरण म्हणतात. आणि त्याच्या ज्या फाईल्स आहेत त्या फाईल्स मी उघड करणार आहे अशी धमकी ट्रम्प यांनी अगदी प्रचारकाळापासून दिलेली होती. त्या फाईल्स अजूनही उघड का झाल्या नाहीत, त्या गुलदस्तात का आहेत, याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ करावा लागेल, तो आपण स्वतंत्रपणे करू. अशाच प्रकारे त्यांनी JF Kennedy ह्यांच्या फाईल्स सुद्धा मी उघड करणार आहे म्हणून पहिल्यापासून धमकी दिलेली होती, परंतु अखेर आपण बघितलं की केनेडी यांच्या फाईल्स सुद्धा सगळ्याच्या सगळ्या बाहेर येऊ शकल्या नाहीत. त्यात सुद्धा अनेक बाबी ज्या आहेत त्या अजूनही पडद्याआड राहिलेल्या आहेत. तेव्हा ह्या ज्या सगळ्या गोष्टी होत्या ना की मी हे जाहीर करीन, मी हे जाहीर करीन, हा डीप स्टेटला दिलेला इशारा होता. त्यांच्या मनामध्ये JFKच्या फाईल्स बाहेर यावा की नाही, एपेस्टाईनच्या फाईल बाहेर याव्या की नाही, या गोष्टी त्यांनी किती मनावर घेतलेल्या होत्या ट्रम्पनी, याचा अंदाज आज नाही आपल्याला लागू शकत. पण तुम्ही माझं हे ऐकलं नाही तर मी हे करीन, तुम्ही माझं हे ऐकलं नाही तर मी हे करीन, हे जे बार्गेनिंग चालतं त्या बार्गेनिंगसाठी या दोन्ही मॅटर्स जरूर वापरल्या गेलेल्या असू शकतात आणि त्या वापरल्या गेल्या असण्याची शक्यता आहे. म्हणूनच USAID सारखे प्रोग्राम ट्रम्पना बंद करता आले, असंही असू शकतं. हा एक तर्क आहे अर्थात. फोर्ट नॉक्स तुम्हाला आठवत असेल की मी फोर्ट नॉक्सला जाणार आहे आणि तिथला सोन्याचा साठा जो आहे तुम्हाला सगळे मी कॅमेरे घेऊन तिकडे जाणार आहे, माझी टीम तिकडे जाणार आहे, तिथे किती सोनं आहे तुम्हाला दाखवणार आहे म्हणून मोठमोठ्या गर्जना ट्रम्प यांनी केल्या. ते काय ते म्हणतात ना, शरदामधला ढग गर्जना करतो आणि गप्प बसतो अशातला भाग नाहीये. ही सुद्धा डीप स्टेटसाठी दिलेली धमकी होती की बघा तुम्ही हे करत नाही, तुम्ही हे केलं तर मी तिकडे सोनं दाखवेन. ह्याचा अर्थ अजून आता फोर्ट नॉक्स बद्दल एक शब्द नाहीये. मी बघितलं गेले 6, 7, 8 आठवडे कोणी काही बोललेलं नाहीये. त्याच्या आधी मात्र Fort Knox, Fort Knox, Fort Knox, Fort Knox चाललेलं होतं. हे जर का डीप स्टेटसाठी असेल तर याचा अर्थ फोर्ट नॉक्स मध्ये ठेवलं गेलेलं जे सोनं आहे ते सोनं तिथे नाहीये याची खात्री बाळगा, खात्री बाळगा. कारण असं नसतं, म्हणजे त्याच्याविषयीची जी काही खरी माहिती आहे ती जर का ट्रम्पकडे असेल आणि ते ते डीप स्टेटला इशारा देण्यासाठी वापरत असतील तर तिथे सोनं नाही हे आपल्याला गृहीत धरता येईल. आणि ट्रम्प गप्प का राहिले मग, हे आता का जात नाहीये, तर ते त्यांच्या योग्य वेळापत्रकानुसार जातील. आता त्याच्यावर बोलायची गरज आहे का, तर नाहीये गरज, मग ते शांत बसलेले. तेव्हा एक प्रकारची जोरदार टसल, झुंज ही डीप स्टेट विरुद्ध ट्रम्प अशी चाललेली आहे. आणि ह्या सगळ्याचाच एक भाग म्हणून पुतीन यांनी त्यांना जर का मदत केली असेल, त्यांच्यावरती खूप मोठे ट्रम्पवरती आरोप केले गेलेले होते. मी त्याचाही समाचार घेतलाय की त्यांच्या प्रचार मोहिमेमध्ये कसा रशियाने मदत केली आणि रशियाची ढवळाढवळ झाली निवडणुकीमध्ये, त्यांचे निकाल फिरवल्यामध्ये रशियाने पुढाकार घेतला वगैरे सगळं, आणि ते सगळं धादांत कसं चुकीचं आहे ते सुद्धा आता सत्य झालं. पण ही माणसं जी आहेत ती शांत बसत नाहीये. गेल्या एक आठवड्याभरामध्ये मी बघते आहे सोशल मीडियामध्ये आणखी एक विषय चघळला जातोय आणि तो म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे थेट सोव्हिएट रशियाचे म्हणजे केजीबीचे हेर म्हणून, हस्तक म्हणून काम करत होते, अशी एक कथा जी आहे ती सोशल मीडियावरती आता वाचायला मिळते आहे. त्यांचं प्रत्येक हेराला एक नाव दिलं जातं. पण मी समजा हेर आहे तर मला काय कोणी swatitorsekar म्हणून म्हणणार नाही, मग माझं नाव काय सगुणा म्हणा किंवा आणि काहीतरी ठेवलं जातं. म्हणजे नेमकं कोण आहे बाबा सगुणा म्हणजे ह्याच्याबद्दल संशयाचा ढग राहतो. तसं ट्रम्प यांना क्रास्नॉव हे नाव दिलेलं होतं असं मी वाचलं. आणि हे क्रास्नॉव जे आहे ते त्यांची पहिली पत्नी जी आहे ती मला वाटतं झेकोस्लोवाकियन होती, इव्हाना ट्रम्प. पहिली आहे की नाही कल्पना नाही, पण तिच्याशी लग्न झाल्यानंतर हे सगळं झालं. आणि 88, 87 किंवा 88 दरम्यान ट्रम्प हे रशियाला कसे जाऊन आले वगैरे वगैरे वर्णन तुम्हाला सोशल मीडियावरती आज वाचायला मिळतील. तेव्हा ट्रम्प यांना पुन्हा एकदा रशिया ह्या मुद्द्यावरून ट्रॅप करण्याचा डाव कसा रचला गेलेला आहे हे आपल्याला दिसतं. आणि आता तर ते स्वतःच रशियाचे हस्तक असल्याचे आरोप व्हायला लागलेले आहेत. आज जरी हे तुरळक असलं प्रमाण तरी देखील त्याचा स्पीड आणि व्याप्ती कशी वाढेल आणि कधी वाढेल हे सांगता येत नाही. तेव्हा ही सगळी जी लढाई आहे ह्या लढाईमध्ये ट्रम्प ट्रम्पच्या मनामध्ये जरूर नव्हतं अशा प्रकारे पुतीनवरती हल्ले चढवले जाणं, ही गोष्ट त्यांना नक्कीच रुचलेली नसणार. परंतु आजच्या घडीला ज्या काही ऍक्शन्स त्यांना घ्यायच्या असतील त्या ऍक्शन्स सुद्धा ट्रम्पनी घेतलेल्या दिसत नाहीये डीप स्टेटच्या विरोधामध्ये. म्हणजे अथॉरिटी डावलून हे सगळे निर्णय कोणी घेतले, कसे घेतले गेले ह्याची चौकशी तरी होणार आहे का, त्याच्यावर सुद्धा त्यांनी भाष्य देखील केलेलं नाहीये. या काही लोक जे म्हणतात ना की ट्रम्प म्हणजे काय बडबड कासव आहे, कसेही बोलत असतात, आपले काही शेरेबाजी करतात, कुठेही त्या काळा वेळाचं भान नसतं, समोर कोण काही नाहीये. तसं असतं तर या सगळ्या प्रकरणात त्यांनी बडबड जरूर केली असती, पुतीन प्रकरणात बडबड केली असती, पण ती केली नाही. तेव्हा मामला किती गंभीर आहे त्यांना कल्पना आहे आणि म्हणून खूप मोठ्या वल्गना करणारा माणूस आहे असं सुद्धा समजू नका. दोन वेगवेगळ्या पातळीवरती जे वावरू शकतात तेच राजकारणामध्ये नेते होतात आणि थेट राष्ट्राध्यक्ष सुद्धा होऊ शकतात. तेव्हा don't under estimate him. मला एवढंच म्हणायचंय की माणूस आहे शेवटी आणि माणसाचे काही प्लस मायनस गुण असतात, दोष असतात, पण अशा प्रकारे ते काहीतरी बडबड करतात म्हणून त्यांना अंडर एस्टिमेट करू नये, त्यांना कमी लेखू नये. त्याच्याही मागे काहीतरी विचार असू शकेल अशी शक्यता गृहीत धरून प्रोब करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला नव्या दिशा मिळू शकतात. या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा एकदा पुतीन यांचं अभिनंदन करायला पाहिजे, एक मानवजातीचा एक भाग म्हणून त्यांनी डीप स्टेट वरती मात करून दाखवली. त्यांनी समोर फेकलेला हाडूक जे आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपला जो प्रतिकार आहे त्याची पातळी सोडली नाही आणि ट्रम्पना या लढाईमध्ये, त्यांच्या डीप स्टेट विरुद्धच्या लढाईमध्ये अडचण होणार नाही कुठची आपली निदान, याची काळजी पुतीननी घेतली. तेव्हा ह्याला धुरंधरपणा म्हणतात, ह्याला स्टेट्समनशिप म्हणतात. त्यासाठीही त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य असंच चालू द्या. हे महत्वाचं का, तर कदाचित खंड पडला तर चॅनेल विसरू नका, अधूनमधून चेकिंग जरूर करत राहा. नमस्कार.